मित्रांनो, तुम्हाला सांगितलेलंच, मी व्हिडिओ टाकलेलीच, आज महाराज आणि येडा काडतूस ही जोडी पळणार आहे गट क्रमांक 38मध्ये किंवा गट क्रमांक 41मध्ये. पण आज मित्रांनो आपल्याला पैठण दिसली गट क्रमांक 41मध्ये, ती म्हणजेच आत्ता सध्या टॉपमध्ये पळतोय ती म्हणजे एडा काडतूस आणि आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्र लाडका, ज्या नदीने मित्रांनो अखंड महाराष्ट्र हातरून ठेवलंय ती म्हणजे बकासूरच्या दावणीतला मित्रांनो महाराज. आज ही टॉपची जोडी आज आपल्याला बघायला भेटली पैठणी. आणि तुम्ही खालचा व्हिडिओ बघितलं असेल, काय स्पीड लागली, सर्वात जास्त या गाडीला स्पीड लागला आज. आणि गट क्रमांक 41मध्ये पाहिली, तास क्रमांक 5वरनं पाहिली गाडी मित्रांनो आणि अतिशय सुंदर गाडी पाहिली. आणि आजच्या मैदानामध्ये गाडी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. आज नक्कीची गाडी गुलाल घेणार मित्रांनो, फक्त नशिबाने साथ द्यायला पाहिजे. नशिबाने साथ दिली तर आजची नक्कीच गाडी काहीतरी करणार म्हणजे करणारच. आणि ड्रायव्हर मित्रांनो ते अण्णा ड्रायव्हर हे वाचलेले गाडी मित्रांनो, अण्णा ड्रायव्हर यांनी गाडी हाणली, अतिशय सुंदर गाडी हाणली आणि आजच्या मैदानामध्ये गाडी सेवेसाठी पात्र केली. आणि सर्वांची उत्सुक होती ती म्हणजेच ही येडा काडतूस आणि महाराजची पळ कसा आहे बघायचा, एक एकत्र जोडी आल्यावर काय पळती ती बघायचं होतं. आणि आज फायनली मित्रांनो आज आपल्याला बघायला भेटली. गाडीला काय स्पीड लागले, टॉपचं स्पीड बीड लागले मित्रांनो. जवळजवळ 2-2.5 टांग्यांनी अंतर काढून गाडी आज गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 41मध्ये पाहिली. तुम्हाला सांगितलेलंच आज गाडी पाहणार आहे आणि आज गाडी पाहिली गट क्रमांक 41मध्ये, अतिशय गाडी सुंदर पाहिली. तर दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर नक्कीच आज गाडी मित्रांनो गुलालामध्ये राहायला पाहिजे आणि सर्वांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे नक्कीच गाडी राहील बरं का. फक्त नशिबाने साथ द्यायला पाहिजे, नशिबाने साथ दिली तर आज ही गाडी नक्कीच काहीतरी करणार आणि म्हणजे करणारच, कारण की टॉपमध्ये स्पीड लागते या गाडीला आणि अतिशय गाडी सुंदर पाहिली. दोन्ही पण त्यांचं पुन्हा एकदा मित्रांनो पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन करतो. आणि आजचा व्हिडिओ एवढंच होतं, मला सांगायचं होतं गाडी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली आणि खरंच अतिशय गाडी सुंदर पाहिली बरं का. येडा काडतूस पण टॉपमध्ये पळतोय, काय स्पीड आहे येडा काडतूसला मित्रांनो, काय स्पीड आहे. आणि आज दोन्ही पण टॉप चंदी आज आपल्याला एकत्र बघायला भेटले. महाराज पण टॉपमध्ये पळतो मला माहिती आहेच आणि येडा काडतूस पण टॉपमध्ये पळतोय. आज A1 जोडी आज आपल्याला बघायला भेटली आणि गाडी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. जय महाराष्ट्र, जय शिवराय.